नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातील प्रसिद्ध अभिनेते आदेश बांदेकर यांच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. मित्रांनो, आदेश बांदेकर हे गेल्या 20 वर्षापासून होम मिनिस्टर या कार्यक्रमातून प्रेक्षकांच्या घराघरात जाऊन पोहोचले आहेत. दार उघड बया दार उघड असं म्हणत प्रेक्षकांच्या मनात एक वेगळाच ठसा उमटवला आहे. खरे तर आदेश भाऊजींनी घराघरातून गृहिणीची सुखदुःख वाटून घेतली आहेत. मात्र गेली 20 वर्ष सुरू असलेल्या होम मिनिस्टर हा कार्यक्रम प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. 20 वर्ष सुरू असलेला हा कार्यक्रम अचानक बंद केला जातोय. याबाबत कोणतेही कारण अजूनही स्पष्ट झालेले नाही. तर आदेश बांदेकर जड अंतकरणाने सर्वांचा निरोप घेणार आहेत. रोजच्या जीवनातून गृहिणींना थोडासा विसावा या कार्यक्रमाने दिला होता. मात्र आता हा कार्यक्रम बंद करण्याचा मोठा निर्णय वाहिनीने घेतला आहे. याबद्दल बोलताना आदेश बांदेकर म्हणाले, 20 वर्षे आनंदाची होती. झी मराठी या वाहिनीच्या माध्यमातून 20 वर्षात साधारणतः 6520 भाग झाले. 6,50,200 कुटुंबासोबत थेट संवाद साधला आहे आणि विविध कार्यक्रमातून 60 लाख लोकांना प्रेम दिले आहे. तर अजूनही अनेक कुटुंब होम मिनिस्टरची वाट पाहत आहेत. मात्र 20 वर्षानंतर आता आदेश भाऊजींनी विश्रांती घेणार आहेत, तेव्हा आज्ञा असावी असं म्हणत आदेश भाऊजी खूपच भावूक झाले आहेत. तर मित्रांनो, अनेक चाहते सुद्धा खूप नाराज झाले आहेत. तर तुम्ही होम मिनिस्टर हा कार्यक्रम पाहिलात का ते कमेंट करून नक्की सांगा आणि आदेश बांदेकर हे तुम्हाला आवडतात का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.